नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आपला यूट्यूब चॅनल Travel IJवर. तर आज सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण चाललो आहे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि आसपासचा सर्व परिसर या 2 दिवसात आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली झालं काय तर माझा मित्र राहतो साताऱ्यामध्ये आणि साताऱ्यामधून त्याला उचलून मी निघालो सरळ सांगलीच्या दिशेने. वेळ सकाळची असल्यामुळं प्रवास उरकत होता फास्ट. सांगलीमध्ये जाऊन तो मला काहीतरी नवीन गोष्टी दाखवणार होता आणि त्याचसाठी मी मस्त उत्सुक होतो. समोरच तुम्ही असं मस्त सूर्योदय होताना पाहताय आणि आपण पोहोचलेलो आहे सांगलीच्या जवळजवळ. सांगलीमध्ये जाऊन एक मारुतीरायांचं मंदिर दाखवणार आहे. प्रवासाची सुरुवात देखील या मंदिरातून करणार आहे, देवाचं दर्शन घेऊन करणार आहे.
सांगली या शहरापासून तुंग हे गाव आहे एक 10 किलोमीटर अंतरावर. तर त्या तुंग गावामध्ये मारुतीरायांचं एक प्रसन्न मंदिर आहे सुंदर. तर तेच आज पाहायला आलो मी. म्हणजे मित्राचं गाव आहे हे आणि मित्र पण आहे सोबत. तर तो बोलला आपण पहिल्यांदा मारुतीरायांचं दर्शन घेऊ आणि मग सभोवतालचा परिसर फिरू. म्हणजे आज आपण सांगली आणि सांगलीतील इतर नजीकची भरपूर जी प्रसिद्ध ठिकाणं आहेत ती पाहणार आहेत. तर त्यातील सुरुवात आपण या मारुतीरायांच्या दर्शनाने करू. तर आज हे मंदिर पाहतोय.
तुंगच्या मारुतींची ओळख सर्वदूर पोहोचलेली आहे. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान म्हणून सध्या मारुती देवस्थानाचा लौकिक झाला आहे. सध्याची छोटीखानी मूर्ती पूर्वी नदीकाठावर होती. तुंगच्या मारुतीचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक शनिवारी दूरवरून शेकडो भाविक येतात. उत्तराभिमुख असणारे हे मंदिर प्राचीन शैलीच्या बांधकामाचा उत्कृष्ट ठेवा व नमुना आहे. आणि मित्रांनो, हे मारुतीराया आपल्या नवसाला देखील पावतात, त्यामुळं भरपूर भाविकांची नेहमी या ठिकाणी गर्दी असते. सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर या ठिकाणाहून भरपूर भाविक या मंदिराला भेट देतात. मंदिराच्या एका भिंतीवर रामदास स्वामींचं मस्त स्केच केलेलं आहे आणि सभोवतालीच हा एक पिंपळाचा मोठा वृक्ष देखील आपल्याला पाहायला मिळतो.
हे मारुतीराया आपल्या नवसाला पावतात म्हणून हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे या ठिकाणी. तर भरपूर भाविकगण या मंदिराला भेट देतात, सांगलीतून असेल इतर ठिकाणावरून, कारण हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. मंदिराच्या शेजारी महादेवांचं देखील मंदिर आहे आणि सोबतच या ठिकाणी दत्त मंदिर देखील आहे. म्हणजे मारुतीरायांच्या शेजारीच मंदिर आहे.
गुरुदेव दत्त गुरु.
खूप छान सुंदर मूर्ती आहे.
मंदिराच्याच आवारात अशी छोटी मोठी दुकाने आहेत. या ठिकाणावरून तुम्हाला पूजेचे सामान साहित्य घ्यायचे असेल तेही घेऊ शकता. मंदिराच्या समोर सुंदर अशी दीपमाळ आपल्याला पाहायला मिळते.
व मंदिराच्या सभोवताली हे या ठिकाणी एक अन्नछत्र आहे. या ठिकाणी शनिवारी किंवा पौर्णिमा या दिवशी अन्नदान देखील केलं जातं. छोट्याशा गावामध्ये हे असं एवढं प्रसन्न मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे समोर मंदिर आणि हा सभोवतालचा परिसर. छोटं गाव आहे तुंग आणि या तुंग गावात असा सभोवतालचा परिसर.